तेवीस तेवीस चोवीस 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 पंचवीस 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 सव्वीस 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 आठशे नऊशे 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 नऊशे.
नमस्कार, NARKAR VLOGSमध्ये तर आधी मी तुमचं सर्वप्रथम सर्वांचं स्वागत करतो. तर आज आपण जाणार आहोत मुंबईमधल्या सर्वात मोठ्या फिश मार्केटला, जो की भाऊचा धक्का या नावाने खूप सुप्रसिद्ध आहे आज तो फिश मार्केट. तिकडेच आज आपण जाणार आहोत आणि त्या फिश मार्केटला जाण्यासाठी आपण डॉक्टर रोड स्टेशन किंवा संडास रोड स्टेशन या दोन्ही स्टेशनवरून जाऊ शकतो. तर आज मी संडास रोड स्टेशनवरून तिकडे जाणार आहे. व्हिडिओ चालू करण्याआधी जर माझ्या चॅनलवर कोण नवीन असेल त्यांनी आत्ताच माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि खाली दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करा. खूपच महत्त्वाची माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमधून देणार आहे. आणि आता सकाळचे पाच वाजलेत आणि आता आपण तिकडे जाण्यासाठी निघणार आहोत. चला तर मग आता आपण हा ब्लॉग इथे सुरू करूया. फायनली संडास रोड स्टेशनला तर मी आलेलो आहे आणि तिकडून आता टॅक्सीमध्ये सुद्धा बसलेलो आहे. वीस रुपये सीटमध्ये टॅक्सीवाले आपल्याला घेऊन जातात भाऊच्या धक्क्यापर्यंत. आता आपण जाऊया टॅक्सी. फायनली भाऊच्या धक्क्याला तर आलेलो आहे. खूप इथे ट्रॅफिक आहे, गाडींची ट्रॅफिक लागली म्हणून मी तिथे पाठीच उतरलो. तर चालत चाललोय, बोललो इकडे ट्रॅफिकमध्ये थांबण्यापेक्षा आपण चालत पोहोचून जाऊ तिथे, म्हणून मी इकडे उतरलो आणि आता चालत चाललोय. आज रविवार असल्या कारणामुळे ही सर्व गर्दी दिसते मला. तर तर आतमध्ये जाऊन आपण मार्केट पूर्ण एक्सप्लोर करूया. चला तर मग.
फायनली मार्केटमध्ये तर मी आलेलो आहे. काकी कितीला दिली पापलेट? बाराशेला जोडी आहे पापलेटची. बस अजून उजडला पण नाही आहे आणि एवढी गर्दी आहे. हे भैया लोक बघा इकडे कशा प्रकारे मच्छी इकडे घेतात. अशा प्रकारे ही लोक इकडून मच्छी घेऊन विकायसाठी सर्वीकडे फिरत असतात. आतमध्ये जाऊया आता आपण मेन मार्केटमध्ये. आणि इकडे ही कोळंबी आहे चारशे रुपये पूर्ण वाटा टोपली भरून. आणि ही मुशी आहे दोनशे रुपयाची आणि ही मांदेली आहे दोनशे रुपयाची. आणि त्याच्याच बाजूला ही सुरू ही करली मच्छी आहे जी शंभर, एक मच्छी शंभर रुपयाला करली आणि अडीचशे रुपयाला तीन. त्याच्याच बाजूला हे पाचशे रुपयेवाले पाचशे रुपयेवाली कोळंबी. आणि त्याच्याच बाजूला इकडे बांगडेसुद्धा आहेत. बांगडेसुद्धा तीनशे तीनशे रुपयाचे सात का आठ बांगडे आहेत. इकडे पूर्ण अशा प्रकारे ही मच्छी अशी इकडे लावलेली असते विकण्यासाठी. फायनली इकडून मी शंभर रुपयाला करली घेतलेली एक मोठीवाली. ही जी करली आहे ती शंभर रुपयाला घेतली आहे मी. आता तिला घरी जाऊन फक्त कापायची आहे. बाहेर बघूया कापून आपल्याला किती रुपयापर्यंत भेटते. आणि ही कोळंबी आहे साडेतीनशे चारशे रुपयाची चारशे. आणि खेकडे हे इकडे पाचशे रुपयाचे एवढे सारे खेकडे आहेत. टोपली भरून खेकडे पाचशे रुपयाला. आपली मच्छी आता कापून घेतो आहे मी इकडे.
Oh my God, what is this?
दहा रुपयाला कापून देतात इकडे.
दहा रुपये टेन बघ.
फक्त दहा रुपयामध्ये आपली मच्छी कापून घेतलेली आहे. फायनली आलो तर आहे इकडे मेन मार्केटला आता. इकडे अशा प्रकारे इकडे सर्व मच्छीचा पूर्ण मार्केट भरलेला आहे. अशा प्रकारे ही लोक इकडून मच्छी विकत घे विकत घेऊन इकडे शॉर्टिंग करून प्रत्येकजण आपापल्या टोपलीमध्ये लावून विकण्यासाठी पूर्ण मुंबईभर फिरत असतात. फायनली मी जिकडे आलेलो आहे जिकडून बोटीमधून माल सर्व वरती जातो. बघा अशा प्रकारे बोटीमधून माल सर्व वरती जातो आणि मग तो विकण्यासाठी इकडे या मार्केटमध्ये पूर्ण आणतात. आज रविवार असल्या कारणाने खूपच गर्दी आहे मार्केटमध्ये. आज दिवस उजाडला पण नाहीये तर आणि एवढी गर्दी. बघा कशा प्रकारे बोटीतून माल इकडे वरती ट्रान्सफर केला जातो.
हा पाकट मासा बघा, किती मोठा पाकट मासा हा. साडेपाच साडेपाच हजार रुपये किंमत आहे याची फक्त. साईज बघा त्याची. ही मच्छी बघा फक्त, किती मोठी मच्छी आहे. मोबाईलच्या फ्रेममध्ये सुद्धा नाही येते एवढी मोठी मच्छी आहे ही. या मच्छीचं नाव नाही माहिती, बट एवढी मोठी मच्छी आहे बघा. नालवा बोलतात या मच्छीला. आणि ही मच्छी सुद्धा राजा राणी आहे, छोटी साईज आहे. ही शंभर शंभर रुपयाला वाट्यामध्ये देतात. ही जी कोळंबी आहे, ही कोळंबी फक्त सहाशे रुपयाला पूर्ण टोपलीभर. आणि अशा प्रकारे इकडे पूर्ण मच्छी आहेत. ही छोट्या साईजमध्ये राजा राणी. खेकड्याची साईज बघा फक्त, किती मोठे मोठे खेकडे आहेत. याला टायगर टायगर खेकडे असं बोलतात. आणि इकडे मोठ्या कोळंबीचा ऑप्शन चालू आहे बघा. कोळंबीची साईज बघा फक्त तुम्ही, कोळंबीची साईज बघा,
ऐंशी, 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 ऐंशी,
कोळंबीची साईज बघा,
पंच्याऐंशी, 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 पंच्याऐंशी,
कोळंबीची साईज बघा फक्त, कोळंबीची साईज बघा फक्त, किती मोठी मोठी कोळंबी आहे.
पंच्याऐंशी, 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 पंच्याऐंशी.
इकडे अशी कोळंबी साफ करून सुद्धा देणारे असतात खूप जण बघा. पन्नास शंभर रुपये घेऊन कोळंबी साफ करून देतात आपल्याला, आपली मच्छी कापून वगैरे देतात. अशा प्रकारे इकडे बोटीमध्ये मच्छी शॉर्टिंग केली जाते आणि मग ती शॉर्टिंग करून टोपलीमध्ये भरून वरती ट्रान्सफर केली जाते आणि मग इकडे मार्केटमध्ये विकायला आणतात पूर्ण. बघा, ही मांदेली हजार रुपयाला पूर्ण टोपली भर आहे. अशा प्रकारे इकडे पूर्ण मच्छी लावलेली आहे. आणि ही जी कोळंबी आहे त्या पंधराशे रुपयाला पूर्ण टोपली आहे. एकाला घेऊन एवढा फायदा नाही, जर दोघं तिघं जण आलो तर आपण घेऊन ती शॉर्टिंग करू शकतो, शॉर्टिंग करू शकतो आणि वाटून घेऊ शकतो तिघांमध्ये. पंधराशे रुपयाला पूर्ण टोपली, साईज पण मोठी मोठी आहे. आणि इकडे इकडे सुद्धा शंभर शंभर रुपयाला करली मच्छी आहे, राजाराणी आहे हजार रुपयाला पूर्ण टोपली. आणि हे बांगडे आहेत बाराशे रुपयाला टोपली. आणि त्याच्याच बाजूला इकडे या मच्छीचं नाव नाही माहिती, हे सुद्धा वाट्यावर भेटते.
बावीस, तेवीस, तेवीस, चोवीस, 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 पंचवीस, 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 सव्वीस, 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 सव्वीस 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 सव्वीस.
अशा प्रकारे इकडे ऑप्शन होतो मच्छीचा.
बारा बाराशे, बारा बाराशे.
आणि इकडून मी एक सुरमई घेतलेली आहे, अडीचशे रुपयाला एक सुरमई पडलेली आहे मला ही. अडीचशेला एक सुरमई. मला सांगा कशी पडली, कमीमध्ये भेटली की महाग भेटली ती. फायनली आपली सुरमई पण कापण्यासाठी इथे आणली दिलेली आहे. दहा हजार रुपयाला इथे कापून देतात, दहा हजार रुपयाला कापून देतात इकडे मच्छी साईज वाईज. बघा फक्त दहा हजार रुपयामध्ये कापून देतात इकडे मच्छी आपली. अशा प्रकारे इकडे पूर्ण हा मार्केट भरलेला आहे. व्हिडिओ काढायला तर भेटत नाही मला व्यवस्थित, म्हणून आता मी बाहेर चाललोय. आणि इकडे व्हिडिओ काढायला सुद्धा अलाउड नाही. मच्छी बघा कशा प्रकारे इकडे मच्छीचा होलसेल मार्केट आहे. हा मुंबईमधला सर्वात मोठा मार्केट आहे. फायनली आता मी परत मार्केटच्या या बाहेर आलेलो आहे आणि आता इकडूनच आपण निघूया. आतमध्ये व्हिडिओ काढण्यासाठी अलाउड नाही, तरी पण मी जेवढी जमेल तेवढी काढलेली आहे व्हिडिओ. तर आपण इकडची बाहेरची व्हिडिओ काढूया. आणि इकडे खेकडे विचारले मी, तर हे खेकडे सहाशे रुपयाला पूर्ण टोपली करून. खेकड्याची साईज बघा, मोठे मोठे खेकडे आहेत आणि सहाशे रुपयाला फक्त. कमीत कमी दहा ते बारा खेकडे ते. आणि इकडे छोटी साईज सुद्धा आहे, हे बाराशे रुपयाला पूर्ण टोपली. याच्यामध्ये पन्नास ते साठ खेकडे असतील कमीत कमी. आणि त्याच्याच बाजूला इकडे कालवा सुद्धा आहे, हे शंभर शंभर रुपयाला एक पिशवी. फायनली लोक मच्छी इकडे शॉर्टिंग करतात आहेत. आणि समुद्राला लागूनच असा हा भाऊचा धक्का असा फिश मार्केट आहे, मच्छी मार्केट समुद्राला लागूनच आहे. बघा समुद्र किती सुंदर दिसतोय. आणि आपली सुद्धा आता मच्छी घेऊन झालेली आहे, घरी जाण्यासाठी निघालोय मी. अडीचशे रुपयाला सुरमई घेतली आहे आणि शंभर रुपयाची करली घेतलेली आहे, म्हणजे टोटल साडेतीनशे रुपयाची मच्छी मी आतापर्यंत घेतलेली आहे. आता तीच घरी घेऊन जायची आपल्याला. चला तर मग आता आपण घरी जाण्यासाठी निघूया. फायनली आपल्याला बससुद्धा भेटलेली आहे, तिथूनच बस भेटली आहे. बसमध्ये सुद्धा चढलोय, धारावीला जाणार आहे. पिवळा बंगला बस स्टॉपला उतरून तिकडून डायरेक्ट पाच मिनिटात घरी. मग स्टेशनला जायची आता मला गरज नाही, म्हणून बसनीच चाललोय मी आता.
फायनली मच्छी काढून ठेवलेली आहे, सुरमई आणि करली. साडेतीनशे रुपयाची टोटली मच्छी आहे भाऊच्या धक्क्यावरून आणलेली. तर मम्मीलाच मम्मीलाच आता विचारूया स्वस्त भेटली की महाग ती, सांग.
होय, तरी ती मच्छीवालीन चांगली भेटावी. मग कसली महाग भेटली तुला, महाग भेटली, महाग महागच भेटली.
मम्मीसुद्धा बोलते ही मच्छी महाग भेटली करून, आणि मला सुद्धा आता वाटतं ही मच्छी महागच भेटली आपल्याला, बट ठीक आहे.
मग.
फायनली मच्छी वगैरे साफ मम्मी साफ करते आता आतमध्ये, आणि आपली सुद्धा आंघोळी वगैरे झालेली आहे. मच्छी घेऊन आलेलो आहे मी, आणि मम्मी सुद्धा बोलली आहे की मच्छी महाग भेटली, आणि मला सुद्धा वाटतंच येते मच्छी महाग भेटली करून. बट तुम्ही जावाल जाल तेव्हा तिकडे विचार करून घ्या, कारण का तिकडे एवढी गर्दी असते त्याच्यामध्ये आपल्याला काय सुधरत नाही, काय घ्यायचं आणि काय नाही, एवढी तिकडे गर्दी असते. त्या कारणामुळे सुद्धा तुम्ही जर गेला तर तिकडे नीट विचार आणि विचार करून मच्छी घ्या, हीच तुम्हाला मी माहिती देईन, सांगेन तुम्हाला. आणि जर ही व्हिडिओ तुम्हाला आजची आवडली असेल तर लाईक करायला विसरू नका, शेअर करा, आणि जर माझ्या चॅनलवर कोण नवीन असेल तर आत्ताच माझ्या सबस्क्राईब बटनला खाली सबस्क्राईब करून घ्या. अशा नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला माझ्या चॅनलवर भेटत राहतील जर तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं तर. चला तर मग आता आपण हा ब्लॉग इथे एंड करूया आणि भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. आणि माझी मम्मी आत्ता आम्ही ज्या पद्धतीने मच्छी रांधतो ते सुद्धा मी ती सुद्धा व्हिडिओ लवकरच अपलोड ती सुद्धा व्हिडिओ अपलोड करणारच आहे. या व्हिडिओच्या नंतर ती व्हिडिओसुद्धा नक्की बघायला विसरू नका.